सोबत आता राजू शेट्टी यांचे कार्यकर्ते आहेत. आपणच त्यांना आता चला काय आता या ही 4 दिवसावर निवडणूक आली, काय घडामोडी, पुढची काय रणनीती किंवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण संवाद साधणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
पुढे हे आव्हान तुम्हाला वाटतंय काय की दिग्गज उमेदवार आहेत?
नाही, आम्हाला आव्हान हे काय वाटत नाहीये, कारण राजू शेट्टींचं काम ही एक लिस्टच आहे.
बरोबर.
आम्ही काय कुठलेही भविष्यात बोलणारी माणसं नव्हे. ही एक लिस्ट आहे राजू शेट्टींनी केलेल्या कामांची आणि हे कामच आपल्याला आश्वासन देते की राजू शेट्टींचा विजय निश्चित आहे आणि मोठ्या मताधिक्याने आहे. आणि हा विजय ही जनता जी बहुतांश 80% जनता ही ग्रामीण भागामध्ये वसलेली आहे, शेतकरी आहे, तीच ही जनता राजू शेट्टींना.
नाही, पण समोर उभे राहिलेले उमेदवार शेतकरीच आहेत आणि नौका उमेदवार आहे.
ते देखील शेतकरी आहेत, पण त्यांची ही अशी लिस्ट नसल्यामुळे त्यांचं काम हे लिमिटेड आहे, आमचं काम हे अविरत आहे आणि हे गेले 30 वर्षापासून चालू आहे, म्हणून राजू शेट्टी हवा आहे.
मग परत एकदा आता तुम्ही राजू शेट्टी म्हणताय, म्हणजे आता पण जनसुराज्याची आता म्हणजे इथे जनसुराज्याची साथ आहे, इतर पक्ष आहेत, भाजप आहे, तिकडचे पक्ष आहेत, एवढी ताकद सगळ्यांची असताना तुमची लढाई कशी राहील?
इतर निवडणुका वेगळ्या ह्या पक्षांतर्गत चालत असतात, पण ही निवडणूक ही शेतकरी विरुद्ध कारखानदार किंवा उद्योगधंदेवाले अशी लढाई असल्यामुळे कष्टकरी आणि कारखानदार, शेतकरी आणि कारखानदार ही अशी विरोधाभास लढाई असल्यामुळे ही सगळी जनता, हे सगळे शेतकरी कष्टकरी हे राजू शेट्टी साहेबांच्या पाठीशी उभे राहणार.
म्हणजे परत ठामपणे तुम्ही सांगू शकता राजू शेट्टी निवडून येणार?
100%.
तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये राजू शेट्टी साहेबांचा विजय आहे. याला कारण म्हणजे गेल्या 5 वर्षापासून पराभूत जरी राजू शेट्टी साहेब झाले तरी सातत्यानं या मतदारसंघामध्ये ते काम करत राहिले आहेत. मग तो उसाचा दराचा प्रश्न असेल, दुधाच्या दराचा प्रश्न असेल किंवा शेतीमालाला मिळणाऱ्या एकंदरीत भावाचा प्रश्न असेल. आज मतदारसंघामध्ये प्रचार करत असताना शिरोळ असेल, हातकणंगले असेल, शिराळा असेल, वाळवा असेल, इचलकरंजी मतदारसंघ असेल,
पण वाळवा वगैरे इकडे त्यांची पण ताकद जोरात आहे ना?
नाही, त्यांची ताकद अजिबातच नाही. कारण सध्या जर बघितलं तर या देशाचे पंतप्रधान, त्यानंतर केंद्रीय मंत्री या ठिकाणी आलेले आहेत, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात आणि अशा फौजाच्या फौजा घेऊन आमदार खासदार घेऊन एका बाजूला हे सगळे असताना दुसऱ्या बाजूला मात्र शेतकऱ्यांची फौज घेऊन राजू शेट्टी साहेब मैदानामध्ये आहेत आणि निश्चितपणाने त्यांनी मनाशी चंग बांधलेला आहे की राजू शेट्टी साहेबांना विजय करायचा आणि हे आम्हाला खात्रीच आहे. कारण एका बाजूला धैर्यशील माने हे मागच्या वेळी त्यांच्यावरती शिक्का गद्दारीचा बसलेला आहे आणि आता थापाड्यामधून सुद्धा बसला आहे. कारण त्यांनी मागच्या वेळी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की 5 वर्ष तुम्हाला आंदोलन करायला लागणार नाही, मी खासदार झाल्यानंतर कारखानेदारात जाऊन मी बसणार. त्यांनी आता जाहीरपणाने सांगावे की कुठल्या कारखानेदारात मी जाऊन बसलो आणि निवेदन दिलं. म्हणून आम्हाला खात्री आहे की जो माणूस लढणार आहे आणि जो माणूस न्याय मिळवून देणार आहे त्याच्या पाठीशी जनता राहणार आहे. आणि उद्याच्या मतपेटीच्या 4 जूनला तुम्हाला त्या मतपेट्या ओपन झाल्यानंतर दिसेल राजू शेट्टी साहेबांचा प्रचंड अशा मताने विजय झालेला.
तुम्हाला काय म्हणायचं?
राजू शेट्टी साहेबांचं आजपर्यंतचं अविरत काम हे फक्त शेतकऱ्यांसाठी नसून सर्व समाजातील सर्व घटकांना उपयोगी पडणारं काम आहे. आज आपण बांबोड्यामध्ये आहे, आपल्या मागे एक जे कॉम्प्लेक्स दिसतंय याला का हे कॉम्प्लेक्स होण्यासाठी सुद्धा कळत नकळत राजू शेट्टी साहेबच कारणीभूत आहेत. आज इथल्या शेतकऱ्यांच्याकडे पैसे आले, त्यांची क्रयशक्ती वाढली, व्यापारपेठ वाढली, म्हणून हा कॉम्प्लेक्स उभा राहिला. नाहीतर 10 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी बांबोड्यामध्ये असा कोणतरी कॉम्प्लेक्स बांधेल असं जर बोललं असतं तर त्या माणसाला खोळत काढली असती. तू काय सांगतोस, इथं गिऱ्हाईक आणायचं कुठलं?
म्हणजे सर्व घटकासाठी राजू शेट्टींचं काम.
सर्व समावेशक 100% विद्यार्थी असोत, व्यापारी असोत, उद्योजक असोत किंवा शेतकरी असोत, शेतकऱ्यांसाठी दिसतं काम, पण राजू शेट्टी साहेबांचं काम हे सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणार आहे आणि त्याचा कळत नकळत सर्व घटकांना त्याचा फायदा मिळतोच. आज बांबोडे मार्केटमध्ये व्यापार, सोनार व्यापार असू दे, कापड व्यापार असू दे, किराणा मालाचा व्यापार असू दे, हा कुणाच्या जीवावर चालतो? तो शेतकऱ्यांच्या जीवावर चालतोय. ज्यावेळी शेतकऱ्याची ऊसाची बिलं वेळेवर येतात, त्यांच्या हातात पैसे येतात, त्यावेळी तुम्ही मार्केट बघा, बांबोडे असू दे, मरकापूर असू दे, शाहूवाडी असू दे, तिकडे करंजफेल असू दे, माळापुडे असू दे किंवा आमचं अणुस्कुरा असू दे, या ठिकाणी मार्केट का उभं राहिलं तर शेतकऱ्यांच्याकडे पैसे यायला लागले आणि त्यामुळे हे मार्केट उभं राहायला लागले. सगळ्या शेतकऱ्यांच्याकडे येणारा पैसा हा सर्व घटकामध्ये फिरला जातो. तो पैसा कुठे FD करायला किंवा शेअर मार्केटला जात नाही, तो पैसा मार्केटमध्ये येतो. शेतकऱ्याकडे पैसा आला तर शेतकऱ्याची मुलं चांगलं शिक्षण घेतात, त्यांची मुलं चांगलं शिक्षण घेतली तर त्यांची लग्न थाटामाटात होतात आणि हा सगळा पैसा मार्केटमध्ये फिरतो.
युवा म्हणून तुला काय म्हणायचं? युवा, एक युवा
एक युवा म्हणून आज आम्ही स्वाभिमानी विद्यार्थी परिषद असू देईल किंवा स्वाभिमानी युवा आघाडी असू देईल, तर युवा आघाडीच्या मार्फत आम्ही या ठिकाणी 4 तालुके गेले एक महिना झालं फिरतोय. तर या ठिकाणी म्हटलं जातंय की वारं फिरले, वारं फिरले, पण आज मी खरं सांगू इच्छितो की आमच्या दृष्टिकोनाने किंवा आम्ही जे फिरतोय आमच्या अभ्यासानुसार जे वारं फिरले, नक्की फिरले का तर ते फिरले आणि ते वारं फक्त आणि फक्त माननीय खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या मार्फत यांच्या बाजूनेच फिरलेलं आहे. कारण जे युवा वर्ग आहे तो आता बऱ्यापैकी शेती उद्योगधंद्याकडे जास्त प्रभावित होत चाललेला आहे. कारण सध्याला तर सरकारी नोकऱ्या या जे सरकार आहे त्या सरकारने ज्या नोकऱ्यांचा जो बाजार मांडलाय, आज शिक्षित किती जरी शिक्षण घेतलं तरी आज मी बी फार्मसी झालेला विद्यार्थी आहे, आज आम्हाला कुठेतरी काम करायला गेलं तर 10 आणि 15 हजारावरती काम करावं लागतं. तर अशा वेळी आम्ही विचार काय करतो, आमची एक 2 एकर 3 एकर जी काही जमीन आहे त्या जमिनीतनं आम्ही जास्त उत्पन्न काढू शकतो. आणि जर का
म्हणजे ते जास्त उत्पन्न काढू शकतो, म्हणजे त्या शेतीला मार्केट राजू शेट्टी यांच्यामुळे आले, असं तुमचा मुद्दा.
100% जे शेतीला मार्केट आलेलं आहे ते फक्त आणि फक्त राजू शेट्टींच्यामुळे झालेलं आहे. आणि हा 100% आहे.
म्हणजे युवा म्हणून त्यांच्या पाठीमागे या मुद्द्यावर तुम्ही आहे. धन्यवाद. एवढे कारखानदार सगळे आलेत जवळ, कारखानदार, ते कारखानदारांचं आव्हान वाटतंय काय?
नाही, कारखानदार आता तुम्हाला सांगतो, आपला गटातटाचं राजकारण करत असताना आपल्या गावातील किंवा तालुक्यातील एकही कार्यकर्ता एखाद्या डायरेक्टरच्या देखील विरोधात जात नाहीये. पण राजू शेट्टी साहेबांनी अख्खा महाराष्ट्रातले 200 कारखाने उरावर घेतले तरी त्यांना ते भ्यायले नाहीत. आणि ह्या एक दोन कारखान्यांचं की झाडकी पत्ती, त्यामुळे त्याचं काही भीती नाही आहे आणि त्यांचं काही आम्हाला आव्हान नाही आहे, अजिबात नाही.
म्हणजे कारखानदारांची काहीच भीती नाही. शेतकरी म्हणून तुम्ही काय सांगाल?
शेतकरी म्हणून जर सांगायचं म्हणलं तर शेतकऱ्यांच्यासाठी फक्त राजू शेट्टी आणि राजू शेट्टीच फक्त आंदोलन करू शकतात किंवा त्यांच्यासाठी लढू शकतात. आता जर का थोडक्यात बघायचं म्हणलं तर आज आपला जो नॅशनल हायवे जातोय आणि त्याच्यासाठी जे पैसे मिळालेले आहेत शेतकऱ्यांना 5 किंवा 6 पटीने, त्यासाठी साहेबांनी भूमी अधिग्रहण कायद्यात दुरुस्ती करून साहेबांनी ती 5 पट रक्कम वाढवून घेतलेली आहे काय. आणि त्यामुळं आज आमच्या इथला जरी शेतकऱ्याची जरी जमीन गेली तरी आज तो त्याला त्याच्या 4 पटीनं पैसे मिळालेले आहेत.